नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि घराघरात विचारला जाणारा प्रश्न पाहणार आहोत. वडील वडिलोपार्जित मालमत्ता मुलांच्या संमतीशिवाय विकू शकतात का? हा प्रश्न बहुतेक ग्रामीण भागात, संयुक्त कुटुंबामध्ये आणि अगदी शहरी वादांमध्ये सुद्धा वारंवार निर्माण होतो. अनेकांना वाटतं की वडील कुटुंब प्रमुख असल्यामुळे त्यांना हक्क आहे आणि ते पाहिजे तसं घर किंवा शेती विकू शकतात. पण कायद्यानुसार हे इतकं सोपं नाही. तर सविस्तर समजून घेऊया काय हा विषय आहे. वडिलोपार्जित मालमत्ता म्हणजे काय हे आधी सर्वात बघूया. त्यासाठी सर्वात आधी आपण स्वमिळकीतीची मालमत्ता आणि वडिलोपार्जित मालमत्ता यामधील फरक जाणून घेऊया. सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी म्हणजे वडिलांनी जर ती प्रॉपर्टी स्वतःच्या मेहनतीने, पगाराने, व्यवसायाने किंवा भेट आणि विलमधून मिळवले असेल, अशा प्रॉपर्टीला सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी असे म्हणतात. अशा मालमत्तेत वडील पूर्णपणे मालक असतात आणि ते कोणालाही ती गोष्ट विकू किंवा दान करू शकतात. मुले यात काहीही हरकत घेऊ शकत नाही. त्यानंतर येते वडिलोपार्जित मालमत्ता, ज्याला इंग्लिशमध्ये ancestral property असे सुद्धा म्हणतात. ही जी काही मालमत्ता असते ती वडिलांना वडील, आजोबा, पणजोबा आणि त्यांचे वडील अशा चार पिढ्यांपासून चालत आलेले असते. यात प्रत्येक पिढीतील मुलांना जन्मापासून हक्क असतो, म्हणजेच त्यांना बर्थ राईट असतो. म्हणून जर मालमत्ता वडिलोपार्जित असेल तर वडील संपूर्ण मालक म्हणजे ॲब्सल्यूट ओनर राहत नाहीत, तर फक्त कुटुंबाच्या फायद्यासाठी तात्पुरते व्यवस्थापक म्हणून काम करतात. आता यामध्ये कोपार्सनर्स असतात, म्हणजे मिताक्षरा पद्धतीच्या हिंदू कायद्यानुसार वडिलोपार्जित मालमत्ता सर्व कोपार्सनरांची असते. पूर्वी फक्त मुलगेच कोपार्सनर मानले जात होते, पण हिंदू वारसा अधिनियम 2005 नंतर मुलींनाही मुलांच्या बरोबर हक्क मिळाला आहे. म्हणजे आता मुलं व मुली दोघांनाही जन्मापासूनच वडिलोपार्जित मालमत्तेत समान हक्क असतात. आता सामान्य नियम बघूया की वडील मोकळेपणाने विकू शकतात का? कायद्याचा बेसिक नियम असा आहे की वडील वडिलोपार्जित मालमत्ता मुलांच्या संमतीशिवाय विकू शकत नाहीत, कारण मुलांना त्यात जन्मताच मालकी हक्क असतो. समजा एका कुटुंबाकडे 10 एकर वडिलोपार्जित शेती असेल आणि वडिलांना 2 मुलगे व 1 मुलगी असेल, तर या सगळ्यांना शेतीवर हक्क असतो. वडील संपूर्ण मालमत्ता फक्त स्वतःची समजून विकू शकत नाहीत. कायद्यात काही अपवाद दिले आहेत ज्यामध्ये वडील मुलांच्या संमतीशिवाय वडिलोपार्जित मालमत्ता विकू शकतात. आता हे अपवाद आपण बघूया. पहिली कायदेशीर गरज, ज्याप्रमाणे कुटुंबाचे प्राण वाचवण्यासाठी वैद्यकीय खर्च, मुलीचे लग्न, कर्जफेड अशा गोष्टींसाठी वडील मालमत्ता विकू शकतात.
त्यानंतर मालमत्तेचा फायदा म्हणजे बेनिफिट ऑफ इस्टेट. संपूर्ण मालमत्ता वाचवण्यासाठी थोडासा भाग विकणे, कुटुंबाच्या एकूण फायद्यासाठी केलेली विक्रीसुद्धा मान्य केली जाते. त्यानंतर अपरिहार्य धार्मिक आणि नैतिक कर्तव्य म्हणजे धार्मिक विधी, श्राद्ध, संस्कार यांसारख्या गोष्टींसाठी वडील ती जमीन किंवा ती मालमत्ता विकू शकतात. मात्र वडिलांनी सिद्ध केले पाहिजे की ही विक्री खरंच आवश्यक होती, नाहीतर ती विक्री मुलं आव्हानित करू शकतात. आता संमतीशिवाय जर विक्री केल्यास काय होते? जर वडिलांनी संमतीशिवाय आणि कायदेशीर गरजेशिवाय वडिलोपार्जित मालमत्ता विकली तर मुलं ही न्यायालयात दाद मागू शकतात. विकत घेणाऱ्याला खरी मालकी मिळत नाही. अशा विक्रीला न्यायालय अवैध किंवा रद्दबातल ठरवू शकते. तर मित्रांनो, थोडक्यात याचा अर्थ असा की वडील वडिलोपार्जित मालमत्ता हक्काने विकू शकत नाहीत. फक्त कायदेशीर गरज, कुटुंबाचा फायदा किंवा अपरिहार्य कर्तव्य असेल तर विक्री वैध आहे. गरजेशिवाय विक्री केली तर मुलं न्यायालयात जाऊ शकतात आणि विक्री रद्द करू शकतात. मात्र स्वमिळकतीची मालमत्ता ही वडील पूर्णपणे विकू शकतात. 2005च्या दुरुस्तीमुळे मुलं व मुलींना दोघांनाही समान अधिकार आलेला आहे. मित्रांनो, आशा आहे की वडिलोपार्जित प्रॉपर्टी विकू शकतात का या प्रश्नाचे उत्तर आपणास स्पष्ट झाले असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि अजून अशाच कायदेशीर माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, शेवटी जाता जाता हा व्हिडिओ हा माहितीपर उद्देशासाठी आहे. कोणताही कायदेशीर सल्ला घेण्याआधी वकिलांचा सल्ला घ्या. धन्यवाद.